नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, स्वामी सेवा कशी सुरू करावी, कधी सुरू करावी, कोणत्या मार्गाने सुरू करावी आणि कोणती सेवा करावी, असे प्रश्न भरपूर नवीन जे स्वामी सेवेकरी आहेत, सेवामध्ये आलेले आहेत, त्यांच्या मनात येत असतात. तर याबद्दल आपण सविस्तर थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हालाही प्रश्न पडत असेल की स्वामी सेवा कशी सुरू करावी. तर आधी तुम्ही स्वामींच्या केंद्रात किंवा स्वामींच्या मठात जायचं, तिथे आपले प्रश्न मांडायचे, आपले प्रश्न सांगायचे की तुम्हाला समस्या कोणती आहे, तुमचे प्रश्न काय आहे. तर उत्तर स्वरूपात तुम्हाला सेवा दिली जाते. 30 दिवसांची असेल, 1 महिन्याची असेल, 6 महिन्याची असेल, ती सेवा दिली जाते आणि सविस्तर तुम्हाला सेवा लिहून दिली जाते की तुम्हाला काय करायचं आहे, कसं करायचं आहे, रोज काय करायचं, असं सगळं लिहून दिलं जातं. कोणते नियम आहेत सगळं दिलं जातं. मग त्यानुसार आपण ती सेवा करायची आहे. सगळं काही लिहून दिलं जातं, त्याच्यानुसार ती सेवा करायची. आपल्या प्रश्नानुसार ती सेवा दिली जाते. आता जर आपले प्रश्न नाही आहे, आपल्याला फक्त सेवा करायची आहे, कोमळ भावनेने, प्रेमाने, श्रद्धेने फक्त सेवा करायची, तर आपण मग आपल्या मनापासून सेवा करू शकतो. मग ही सेवा आपण कोणत्याही शुभ दिवसापासून सुरू करू शकतो. पौर्णिमा, चतुर्थी, एकादशी किंवा स्वामींचा वार गुरुवार या दिवसापासून आपण सेवा सुरू करू शकतो. आता तुम्ही दिवस निवडला, मग वेळ निवडा की तुम्हाला सकाळी करायची की संध्याकाळी करायची. मग तुमची वेळ सुद्धा ठरली की मी रोज सकाळी करेन. मग जो पहिला दिवस असेल सेवा सुरू करण्याचा, त्या दिवशी संकल्प करायचा. हात जोडून आधी प्रार्थना करायची स्वामींना की स्वामी, मी आजपासून तुमची सेवा सुरू करत आहे, माझ्यावर आशीर्वाद करा, माझ्यावर कृपा करा, आणि संकल्प करायचा. आणि मग त्यानंतर अगरबत्ती दिवा लावून आपण ती सेवा करायची. मग त्या सेवेत तुम्हाला सेवा माहीत नाही काय करायचं, तर मग एक माळ जप करायचा, Shree Swami Samarth, Shree Swami Samarth. अजून दुसरं काही करायचं असेल तर स्वामी चरित्र सारामृतचा 1 अध्याय वाचा किंवा 3 अध्याय वाचा, रोज वाचा. तारक मंत्र वाचू शकता, ते तुमच्या परीने करायचं. सेवा अर्धा तास केली तरी चालते, 3 तास केली तरी चालते आणि 5 मिनिट केले तरी चालते. फक्त ती भावनेने, श्रद्धेने असली पाहिजे. एक माळ जप केला तरी ती सेवा खूप आहे आणि 11 माळ जप केला तरी ती सेवा खूप आहे. स्वामी एक माळवर सुद्धा प्रसन्न होतात आणि 11 माळवर सुद्धा प्रसन्न होत नाही. फक्त ती भावना हवी, ते प्रेम हवं, ती श्रद्धा हवी. तर अशा रीतीने तुम्ही सेवेत येऊ शकतात आणि ही सेवा करू शकतात. Shree Swami Samarth.